ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नदीत लय होड्या असल्या की शहाण्याने काठ कधी सोडू नये, आमदार जयंत पाटील. नदीत लय होड्या असल्या की शहाण्याने काठ कधी सोडू नये. आमच्यातले अनेक जण तिकडे गेले आहेत, त्यांना विशालनेच सांगितलं असेल की तिकडे जावा. विशाल कधी काय करेल याचा काही नेम नाही, असे वक्तव्य राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी केलं. जयंत पाटील यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर कार्यक्रमात एकच हशा पिकला.
दरम्यान 2029 साली कोणी कोणाला उमेदवारी देईल याची उत्सुकता असल्याचा टोला त्यांनी यावेळी लगावला. सांगलीवाडी येथील एका कार्यक्रमात जयंत पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, सुहास बाबर तिकडे गेले आहेत, पण त्यांच्याकडे देखील खूप होड्या झाल्या आहेत. नदीत लय होड्या झाल्या की शहाण्याने काठ सोडू नये, त्यामुळे कोण कुठल्या होडीत बसला हे कळायला अवघड होतं. आमच्यातले अनेक जण तिकडे गेले आहेत. विशालने सांगितलं असेल की तिकडे जावा म्हणून. विशाल काय करेल याचा नेम नाही. सांगलीकरांना उत्सुकता आहे की 2029ला उमेदवारी कोणी कोणाला देणार, अशा शब्दात जोरदार फटाकेबाजी केली.